तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग, उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिनांक एकतीस मार्च रोजी विट्यात मायणी रोडवर खाद्यपदार्थांच्या गाड्यांसमोर the ज्यूस फार्म नावाचे ज्यूस सेंटर सुरू झाले. आमदार सुहास बाबर व सुप्रसिद्ध सह्याद्री फार्मचे विलासराव शिंदे यांनी शेतकरी व ग्राहकांच्या खचाखच भरलेल्या गर्दीत the ज्यूस फार्माचे उद्घाटन केले. आता तुम्ही म्हणाल, रोज एक ज्यूस सेंटर सुरू होतंय, मग यात नवीन काय? तर नाशिकजवळ सह्याद्री फार्म नावाची विलासराव शिंदे यांनी प्रचंड कष्टातून सुरू केलेली पंधराशे कंटेनर द्राक्ष निर्यात करणाऱ्या याच सह्याद्री फार्मने the ज्यूस फार्मचे क्लस्टर विट्यात सुरू केले आणि त्याचेच उद्घाटन मोठ्या दिमाखात झाले. The ज्यूस फार्ममध्ये तीस रुपयांमध्ये ओरिजिनल ताज्या फळांचा ज्यूस आता ग्राहकांना मिळणार आहे. यामध्ये चिक्कू, स्ट्रॉबेरी, अननस, सीताफळ, जांभूळ, पेरू, आंबा या ताज्या फळांचे ज्यूस आता विट्यात उपलब्ध झाले असून ग्राहकांची प्रचंड गर्दी होत आहे. The ज्यूस फार्माचे आउटलेटही देण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता या आउटलेटच्या माध्यमातून व्यवसायही करता येणार आहे. The ज्यूस फार्मचे वैशिष्ट्य म्हणजे एकदा ज्यूस पिलेला ग्राहक परत परत इथेच येत असतो. ज्यूसबरोबर मिल्कशेक, मस्तानी व ड्रायफ्रूट मस्तानीचा आनंदही इथं घेता येणार आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी सुरू केलेला हा प्रकल्प लवकरच मोठी झेप घेणार आहे. कुठलेही केमिकल नाही की शरीराला अपायकारक होणारी कुठलीही गोष्ट नाही. अत्यंत दर्जेदार व ताज्या फळांचा ज्यूस मिळत असल्याने इथं गर्दी मात्र प्रचंड होते. गार्डी येथील Padmadeep reliable L L P limited Gardi या कंपनीचे संचालक असलेल्या राहुल बाबर, नितीन कदम, अतुल बाबर व सतीश कदम यांनी एकत्रित येत अतिशय दर्जेदार सेवा देणारे the ज्यूस फार्म आता विट्यात सुरू केले असून लवकरच परिसरामध्ये आउटलेटच्या माध्यमातूनही दिसणार आहे. स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आज असायला पाहिजे होते, असे सांगताना राहुल बाबर भावनिक झाले. अश्रू पुसतच त्यांनी स्वर्गीय अनिल भाऊंचे शेतकऱ्यांप्रती किती प्रेम होते हे सांगितले. एकंदरीतच the ज्यूस फार्माने विट्याच्या लौकिकात भर घालत ग्राहकांची प्रचंड गर्दी आपल्याकडे खेचली, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आणि त्यांना हे युनिट बघणं गरजेचं होतं. एक शेतकरी उभा राहत असताना काय तळमळ असती आणि प्रत्येक गावात भाऊंचं जे पाणी पोचलेलं आहे आणि त्याच्यापासून भविष्य काय घडतं हे प्रत्यक्ष भाऊनी बघितलं असतं. आणि कारण कसं आहे, द्राक्षामध्ये काम करत असताना प्लॅस्टिकच्या आच्छादन करण्यासाठी भाऊनी खूप प्रयत्न केले. दुर्दैवाने भाऊंचं अकाली निधन झालं. नीतीपुढे कोणाचं काही चालत नाही, परंतु हे जे टप्पा आहे मतदारसंघाचा असेल, प्रत्येक शेतकऱ्याचा असेल, जी प्रगती होत आहे ते पाहण्यासाठी भाऊ इथं अपेक्षित होतं. मी भावना एक खंत आणि उणीव व्यक्त करतो. आता भावानी काकी, माझे आई वडील, चुलते चुलती इथं अपेक्षित आवश्यक होते, पण नीतीपुढे कोणाचं काही चालत नाही. तर इथं जे उपस्थित आहेत आमचे बापू असतील, शरद काका असतील, आमचे मोठे ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, वहिनी काकी, या सर्वांचं मी इथं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय सुहासभैया बाबर, त्याचबरोबर अमोलदादा, आपण ज्यांच्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित झाला ते अतुल भैया आणि इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, महाराष्ट्र द्राक्ष बागायत संघाचे उपाध्यक्ष मारुती नाना, त्याचबरोबर आमचे मित्र चंदू आबा, सुरेशजी, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले सर्व द्राक्ष बागायतदार आणि बंधू आणि भगिनींनो, खरं तर ज्यूस फार्म ही सह्याद्रीची ज्यूस आउटलेटची एक वेगळी व्यवस्था मागच्या वर्षी जेव्हा आम्ही सुरुवात करायचा प्रयत्न केला तर तेव्हा कल्पना नव्हती की याला एवढा चांगला प्रतिसाद मिळेल. एक साधारण जर पाहिलं तर दीड वर्षापूर्वी आपण पहिलं आउटलेट पिंपळगाव बसवंतला ओपन केलं आणि आज हे तेहतीसावं आउटलेट हे महाराष्ट्रामध्ये आज ओपन होत आहेत आणि याचा शुभारंभ आज इथे आपल्या सर्वांच्या उपस्थित करताना मनापासून आनंद होतो आहे. खरं जर पाहिलं तर इथं उपस्थित सर्व द्राक्ष बागायतदार आहेत किंवा किंवा इतर सर्व फळ उत्पादक शेतकरी आहेत आणि सर्वांना कल्पना आहे, आपल्या सर्वांना पिकवायला उत्तम जमतं, पण विकताना आपण सर्वजण कुठंतरी दोन पावलं मागं असतो आणि आपण दुसऱ्यावर कुठंतरी अवलंबून असतो. पण आज जो काही प्रयत्न सह्याद्रीच्या माध्यमातून आम्ही मागील चौदा वर्षापासून करतो आहे का आपण जेवढं पिकवण्यात उत्तम आहोत तेवढंच विकण्यामध्ये पण उत्तम आहोत आणि तेवढंच आपल्यामध्ये ती क्षमता आहे की आपण पूर्ण मूल्य साखळी शेतामध्ये पिकवण्यापासून तर ग्राहकापर्यंतची सगळी साखळी आपण उभी करू शकतो. हा प्रयत्न चौदा वर्षापासून जो चालला आहे त्याच्यामध्ये आता हे ज्यूस फार्मच्या निमित्ताने अतिशय चांगलं त्याला स्वरूप येत आहे आणि त्याचबरोबर एक जी काही ग्राहकाशी डायरेक्ट संवाद साधण्याची एक जागा ह्या निमित्ताने तयार होते म्हणजे आपण जे काही द्राक्ष पिकवतो आहे, डाळिंब पिकवतो आहे आणि त्याबरोबर त्याचे जे काही उपप्रकार आहेत ते सगळेच, म्हणजे ज्यूसचं एक माध्यम आहे, पण त्याच्याबरोबर इतर सर्व फ्रोझन स्वरूपात असेल, ॲसेप्टिक स्वरूपात असेल किंवा याच्या अजून काही व्हॅल्यू ॲडेड काही वेगळे प्रकार आहेत, डिहायड्रेशन फॉर्ममध्ये असतील, असे सर्व याची फळं आणि भाजीपाल्याच्या पिकांची पूर्ण साखळी जशी दुधामध्ये आपल्याला कल्पना आहे अमूलच्या माध्यमातून उभी राहिली, तसा करण्याचा प्रयत्न हा आम्ही मागच्या चौदा वर्षापासून करतो आहे आणि त्याला आता चांगलं स्वरूप येतं आहे, याचा आनंद होतो आहे. आणि मला इथं आवर्जून सांगावंसं वाटतं आहे का ज्यूस फार्म हे जे काही आउटलेट आहे हे आता फक्त महाराष्ट्रापुरतं न राहता इतर राज्यामध्ये पण त्याला मोठ्या प्रमाणात मागणी येते. आणि भैया सांगायला आनंद होतो की गुजरातमध्ये सुद्धा आता आउटलेट पुढच्या महिन्याभरात ओपन होतील अशी अपेक्षा आहे. इतर राज्यातून म्हणजे पर यू पीपासून सुद्धा याला मागणी येते. आपल्या सर्वांना कल्पना असेल का सगळे ज्युसेस जे आहेत हे सर्व जे काही आपल्या जेवढे महाराष्ट्रातले महत्त्वाचे फळं आहेत, म्हणजे मध्ये आंब्यापासून तर डाळिंबापासून तर मग जांभळापर्यंत द्राक्षाचेसुद्धा ज्यूस लवकरच उपलब्ध होईल. संत्र्याचा जो काही आपला नागपूर सांद मॅन्ड्रीन आहे त्याचा ज्यूस, असे सगळे महाराष्ट्रातले जे पिकणारे फळं आणि त्याचबरोबर इतरही काही जे काही फळं आहेत तर त्याचे ज्युसेस हे फ्रोझन स्वरूपात असेल आणि किंवा मग डायरेक्ट फ्रेश स्वरूपात असतील, असे दोन्ही स्वरूपात उपलब्ध होत आहेत. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह वापरलेले नाही आहेत, कोणत्याही प्रकारचं काही ॲडिटिव्ह नाही आहेत. नैसर्गिक जे काही आहे, जे काही फळाचा स्वाद आहे तो जसा तसा आपल्यापर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे. आणि याच्यासाठी मागे भरपूर मोठ्या प्रमाणात आर एन डी पण झालेली आहे. जवळजवळ मागच्या आठ वर्षामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग रिटेलच्या पातळीवर, त्याचबरोबर जे काही आपलं जगभर जे काही कनेक्शन आहे, मग युरोपमधले असतील, साऊथ अमेरिकेतले असतील किंवा ऑस्ट्रेलिया, युरोपमध्ये, त्याचबरोबर अमेरिकेमध्ये जे काही चाललेले प्रयोग आहेत त्याच्यापासून भरपूर काही शिकून आणि त्यातलं सर्व चांगलं घेऊन आणि पण आपल्या मातीतलं आणि आपल्या लोकांना आवडेल अशा स्वरूपामध्ये हे ज्यूस फार्मचं हे सगळं फॉर्मॅट तयार झालं आहे. सगळे ज्युसेस जर तुम्ही पाहिले ते पूर्ण म्हणजे एक तर चवीच्या बाबतीत किंवा दर्जाच्या बाबतीत तर कुठंच कोणत्या प्रकारचं काही तुम्हाला एकसुद्धा कुठं कमतरता दिसणार नाही. पण किमतीच्या बाबतीत जर पाहिलं तर ते सर्वांना म्हणजे हे काही फक्त श्रीमंतांसाठीच नाही तर कोणासाठी म्हणजे मध्यमवर्गीयापासून तर सर्वसामान्यांना परवडतील अशा दर्जा याच्यामध्ये दरामध्ये हे सर्व ज्युसेस आहेत. आणि बऱ्याच लोकांचं म्हणजे आम्हाला प्रश्न पण येत असतो का एवढ्या तुम्ही स्वस्तामध्ये कसे देत आहेत, बाकीच्या तुलनेमध्ये निम्मी किंमत कशी काय आहे. पण मुळातच जी काही वस्तू आहे ती मुळात जी काही शेतातून डायरेक्ट इथपर्यंत येताना मधले खर्च कमीत कमी करायचा प्रयत्न केला आहे आणि त्यामुळं जो काही वाचणारा जो काही त्यातला जो काही फायदा आहे हा ग्राहकाला द्यावा जास्तीत जास्त आणि त्याचबरोबर आपल्या शेतकऱ्यांना मिळावा अशा दृष्टीने या किमती ठेवलेल्या आहेत. त्यामुळं उत्तम दर्जाचे ज्युसेस आणि अतिशय किफायती दरामध्ये असे हे ज्यूस फार्म आता आपल्या प सर्व या Vita परिसरातील नागरिकांना हे ज्युसेस उपलब्ध करून देत आहेत. तर मी आवर्जून आपल्या सर्वांना आणि त्याचबरोबर आपल्या माध्यमातून सर्व विटाच्या सर्व नागरिकांना, परिसरातील सर्व नागरिकांना मनापासून त्यांना विनंती करेल की आपण एकदा या आउटलेटला नक्की भेट द्या. आपल्याला मनापासून त्या ज्युसेसचा त्याचा जे काही स्वाद आहे घेण्यामध्ये आनंद वाटेल याची मला खात्री आहे. आणि त्याचबरोबर इथे आवर्जून अजून एक जे काही उल्लेख करायचा आहे की या परिसरामध्ये आत्ता फार्मर प्रोड्युसर कंपनी आता पद्मदीप आहेत आणि त्याचबरोबर आपली युनिफ्रुटी अशा दोन प्रोड्युसर कंपन्या सह्याच्या माध्यमातून इथं उभे राहिल्या आहेत आणि त्या माध्यमातून द्राक्षाच्या नवीन जातींच्याही लागवडी आता या परिसरात मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात होते. आणि ही जी काही आता साखळी आहे, म्हणजे आपण अशा प्रत्येक भागातल्या प्रोड्युसर कंपन्या एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये एक ताकदीचं फळांचं सगळी एक संघटन उभं राहणं, तर हे आता द्राक्षाबरोबर संत्रा असेल, त्याचबरोबर डाळिंब आहेत किंवा मग आंबा आहेत आणि काजू, टोमॅटो असे महाराष्ट्रातील सगळी महत्त्वाची फळपिकांमध्ये आणि भाजीपाला पिकांमध्ये आता ही सगळी व्यवस्था उभी राहते. आणि या माध्यमातून एक आपण एक जो काही शाश्वत शेती आहे, आपलं सगळं एक एकर दोन एकरचा शेतकरीसुद्धा हा शाश्वत पद्धतीने शेती कसा करेल, नफा कधी कधी दिसतो पण तो शाश्वत राहत नाही. दहा वर्षातून दोन वर्ष चांगले गेलेत आणि दोन वर्ष अडचणीत गेलेत असं न होता ते शाश्वत कसं होईल याच्यासाठीची ही सगळी पूर्ण ही सगळी व्यवस्था ही पायाभरणी या परिसरामध्ये होते.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन.